नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या वटपौर्णिमा विशेष महासंगमाचं शूटिंग अभिनेत्रीला पडलंय भारी. प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुख्य अभिनेत्रीच्या गाडीचा झालाय अपघात. तर वटपौर्णिमा विशेष महासंगमामुळे स्टार प्रवाहाने सगळ्या मालिकांच्या कलाकारांचा एकत्रित शूटिंग ठेवलं होतं. त्यामुळे हे शूटिंग सकाळी 7 ते पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहिलं. शूटिंग संपल्यानंतर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणजे स्वरदा मढला जायला निघाली. पहाटे 5 वाजता पॅकअप झाल्याने ती स्वतः गाडी चालवत मढला निघाली. पण प्रचंड थकवा आणि अपुरी झोप यामुळे स्वरदाला गाडी चालवताना एक डुलकी लागली आणि तिचा गाडीवरचा ताबा सटकला. तिची गाडी एका बाजूला जाऊन आदळली. या अपघातात गाडीचं नुकसान झाल्याचं तिने सांगितलं आहे. एका बाजूचा दरवाजाही उघडत नसल्याने तिच्या लक्षात आले. सुदैवाने स्वरदा या अपघातात सुखरूप वाचले आहे. तिला कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही, पण गाडीचं नुकसान झाल्याचं तिने एका व्हिडिओमध्ये सांगितलंय. नेमकी स्वरदा काय म्हणाली या व्हिडिओमध्ये ते पहा.
ओपन होत नाही आहे. I cannot open my door. मी त्या साईडच्या दरवाजानी उतरली आत्ता गाडीमधून. This is completely damaged. म्हणजे आमचं, मी काल सकाळी 7 ते 10ची शिफ्ट होती आमची. मी स्टार प्रवाहाचा प्रेमाची गोष्ट हा शो करते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. माझे फॅन्स, प्रेक्षक, सहकलाकार. काल सकाळी 7च्या शिफ्टला, काल सकाळी 7च्या शिफ्टला काम सुरू केलं आहे, ते आज पहाटे 5 वाजता माझं पॅकअप झालं आहे आणि मी एकटी ड्राईव्ह करत आली आहे ही गाडी मढला चांदिवली स्टुडिओवरून. आणि मला झोप लागली, मी पेंगत होते कारण मी प्रचंड थकले, कारण सकाळी 7 वाजल्यापासून जे आम्ही शूट करतोय ते पहाटे 5पर्यंत मी शूट करते आणि त्यामुळे हे मेजर नुकसान झालेलं आहे मला, फार महागात पडलेलं आहे मला हा महासंगम आणि हे शूट आमचं. स्टार प्रवाहासाठी आम्ही जो महासंगम करत होतो ते फारच महागात पडलं आहे मला. आता हा कितीचा फटका बसणार आहे मला I have no idea, पण एवढंच मी थँकफुल आहे की माझ्या जीवावर बेतलं नाही ते मेजर.